ब्रँडेड कपड्यांनीच नाही तर आपल्या संस्कृतीने सुद्धा फॅशन होऊ शकते, हेच सिद्ध केले आपल्या महाराष्ट्राने. नागपूर येथे भरलेल्या राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव आणि ट्रायबल फॅशन शो इथे पालघरच्या कलाकारांनी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं होतं. वारली, गावीत, मल्हार कोळी, डोंगरी आणि कोकणी अशा सगळ्या संस्कृती तिथे इतक्या सुंदरपणे दिसल्या की सगळ्यांना जाणवलं, फॅशन फक्त लुकमध्ये नाही तर ती रूट्स पण आहेत. या मंचावर पालघरमधील युवा कलाकार रवी सातपुते, किरण वरठा, पायल वरठे, लक्ष्मी सातवी, नितीन दिवा आणि आकाश दांडेकर यांनी आपली कला, आत्मविश्वास आणि पारंपरिक पोशाखाने सर्वांना भारावून टाकलं. जेव्हा रवी सातपुते यांनी मिस्टर नागपूर हा मानाचा किताब जिंकला आणि किरण वरठा यांनी सेकंड रनरअप पद पटकावलं, तेव्हा तो केवळ विजय नव्हे तर संपूर्ण पालघरचा अभिमानाचा क्षण होता. हीच नवी पिढी दाखवते की आपली परंपरा आणि संस्कृती जपतही मॉडर्न राहता येतं. म्हणूनच आपण अभिमानाने म्हणू शकतो की फॅशन फक्त लुक्स नाही तर ते रूट्स पण आहेत. अशाच आणखी व्हिडिओसाठी फॉलो नक्की करा.